राजकारणात तुम्ही थोडक्यात 8-9 वर्षापासून आहात.
इलेक्शनला 2016ला माझा 160 मतांनी, 170 मतांनी पराभव झाला होता.
घरामध्ये कोणाला राजकीय वारसा?
नाही.
मग ही सुरुवात कशी झाली नेमकी?
ही 2016ला
सुनील अण्णांबाबतीत थोडं सांगा तुमच्या नात्याबद्दल.
अनेक लोक मला अण्णांचा जवळचा आहे, त्याला तो संपला पाहिजे, त्याला बाजूला केला पाहिजे, काही ना काहीतरी त्याच्या माझ्या बाबतीमध्ये षडयंत्र रचणं, काहीतरी कुरघोड्या करणं, अशा पद्धतीच्या अनेक गोष्टी अण्णांना काही ना काहीतरी सांगायचे.
स्वतःच्या इच्छेने अशी कुठकुठली कामं आहेत की जी तुम्ही आजपर्यंत उपक्रम म्हणा किंवा काही म्हणा आपापल्या प्रभागामध्ये राबवलेत?
माझ्या वाढदिवसाला असू द्या किंवा अण्णांच्या वाढदिवसाला असू द्या, काही ना काहीतरी सामाजिक उपक्रम घेत असतो.
हां. हां.
म्हणजे माझ्या वाढदिवसाला मी नेत्र तपासणी शिबिर असेल, चष्मे वाटप असेल,
राजकारणात लोक फक्त बोलतात असं एक समज आहे, तर त्याला तुम्ही काय उत्तर द्याल?
एक संधी देऊन बघा, बोलण्यापेक्षा काम जास्त करेल.
सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न तुम्हाला आता मी या podcast च्या माध्यमातून विचारतेय की लोकांनी तुम्हालाच का मतदान करावं? तुम्ही जेव्हा नगरसेवक व्हाल तर सगळ्यात पहिलं काम प्रभागामध्ये काय असेल?